गणपती बाप्पाला आवडणारी आणि आपल्या सर्वांचीच आवडती अशी खपली गव्हाची खीर. ही खपली गव्हाची खीर अतिशय पौष्टिक असते आणि अतिशय चवदारही लागते. नमस्कार, मी आसावरी आपल्या Asawreez Kitchennमध्ये आपले स्वागत करते. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरू करूया. सर्वप्रथम मी इथे दोन कप खपली गहू घेतले आहेत आणि हे खपली गहू अत्यंत व्यवस्थितपणे चोळून चोळून स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा पाणी बदलून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. गव्हावरती काही धूळ असू शकते किंवा पावडर वगैरे लावलेली असू शकते, म्हणून ते स्वच्छ पाण्याने आपल्याला दोन ते तीन वेळेला पाणी बदलून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपले गहू आता स्वच्छ झालेले आहेत. ह्या गव्हातील पाणी आता पूर्णपणे काढून हे गहू एका स्वच्छ रुमालावरती म्हणजे कोरड्या रुमालावरती किंवा कापडावरती घ्यायचे आहेत, जेणेकरून त्यातील सर्व पाणी निथळून जाईल. आता हे गहू म्हणजेच रुमालाची किंवा कापडाची पुरचुंडी आपल्याला एका भांड्यामध्ये दोन ते तीन तासासाठी अशीच ठेवून द्यायची आहे. यानंतर ही पुरचुंडी व्यवस्थित सोडून यातले जे गहू आहेत ते थोडे थोडे करून मिक्सर ग्राइंडरच्या भांड्यामधून आपल्याला जाडसर फिरवून घ्यायचे आहेत. मिक्सर ग्राइंडरमधून फिरवून घेत असताना बटन आपल्याला चालू बंद चालू बंद करतच फिरवायचं आहे, त्यामुळे या गव्हावरचा पाला थोडा थोडा बाहेर पडायला लागतो. तुम्ही पाहू शकता इथे दिसत आहे. हे सर्व गहू ग्राइंडरमधून फिरवून झाल्यानंतर पुन्हा दोन ते तीन वेळेला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण ग्राइंडरमधून फिरवताना जो पाला म्हणजेच थोडासा चोथा जो बाजूला झाला होता तो आपण काढून टाकायचा आहे. यामध्ये तीन ते चार कप गरम पाणी घालून अर्धा तास भिजत ठेवा. खीर शिजवण्यासाठी जो कुकर घेणार आहात त्या कुकरमध्ये आता एक चमचा म्हणजे एक टेबलस्पून तांदूळ व्यवस्थित धुवून घ्या. त्यानंतर आपण भिजत ठेवलेले जे खपली गहू होते ते टाका.
गमतीची गोष्ट अशी आहे की तांदूळ का टाकायचे हे मलाही माहीत नाही, पण आमच्या आई म्हणजे सासूबाई अशा पद्धतीनं करायच्या, त्यामुळे मी इथे असं सांगत आहे. सात ते आठ कप उकळतं पाणी टाका. त्याचबरोबर कुकरमधून कुकरच्या शिट्टीमधून हे पाणी बाहेर येऊ नये म्हणून एक चमचा तेलही टाका. कुकरच्या शिट्टीलाही एक थेंब तेल सोडा आणि झाकण लावून गॅसवरती ठेवा. मध्यम आचेवरती साधारणपणे अर्धा तास तरी खीर शिजू द्या. इथे तुम्ही पाहू शकता की खीर व्यवस्थित शिजलेली आहे. रवीने किंवा पळीने किंवा तुमच्याकडे लाकडी पळी असेल तरीही ही खीर व्यवस्थित घोटून घ्या, जेणेकरून गव्हाचे दाणे व्यवस्थित फुटतील. दोन कप गूळ चेचून किंवा कापून घ्या आणि तोही मिसळा. म्हणजेच गुळाचे प्रमाण हे गव्हाच्या प्रमाणातच घ्यायचे आहे. इथे आपण दोन कप गहू घेतले होते तर दोन कप गूळ लागणार. गुळाचा पदार्थ आहे, अर्थातच चिमूटभर मीठ टाका. भाजून बारीक केलेली खसखस एक टेबलस्पून घ्या. जायफळची पूड अर्धा टीस्पून आणि वेलची अर्धा टीस्पून टाका. त्यानंतर ओले खोबरे, ताजे ओले खोबरे एक वाटीभर किंवा अर्धी वाटी तुमच्या आवडीप्रमाणे टाका आणि ड्रायफ्रूट्सही टाकायला विसरू नका. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि पुन्हा गॅसवरती ठेवा. गव्हाबरोबर गूळ व्यवस्थित शिजण्यासाठी कमीत कमी एक पंधरा मिनिटं तरी हे शिजवून घ्या. तुम्हाला खिरीची कन्सिस्टन्सी कशी हवे त्याप्रमाणे जर आवश्यकता वाटत असेल तर पाणी तुम्ही टाकू शकता, पण पाणी टाकायचं असेल तर गरम करूनच टाकले पाहिजे. अशा पद्धतीने ही आपली पौष्टिक आणि अतिशय चमचमीत, अतिशय रुचकर अशी खपली गव्हाची खीर तयार. या खिरीसाठी मी खपली गहू वापरले होते, पण त्याऐवजी तुम्ही आपले रेग्युलर जे गहू असतात चपातीसाठी वापरतो ते गहू वापरून ही खीर बनवली तरीही चांगली लागते. तयार झालेली गव्हाची खीर तुम्ही तूप आणि दूध घालून सर्व करा. अशा प्रकारे साध्या, सोप्या आणि रुचकर रेसिपीजसाठी Asawreez Kitchenला सबस्क्राईब करा.